नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण रवा तांदूळ असं काहीही न वापरता कुठलाही पदार्थ अजिबातही भिजत न घालता अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होणारी बेसन पिठाची इडली करणार आहोत. त्याचबरोबर त्याबरोबर खाण्यासाठी गोड चटणीही करणार आहोत. चला तर मग आपल्याला सुरुवात करूया. इथे या वाटीमध्ये पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा लिंबूसत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घालून घेऊया. दोन चमचे साखर घालून घेऊया. इथे तुम्ही साखरेचे प्रमाण अजून जास्त वाढवू शकता. इथे एक मिरची वाटून घेतलेली आहे. ही मिरचीची पेस्ट यामध्ये घालून घेऊया. एक इंच आल्याचा किस करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया. या पाण्यामध्ये आपल्याला सायट्रिक ॲसिड व साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. त्यासाठी हे मिश्रण पाच मिनिट तरी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर साठी इथे ज्या वाटीने आपण एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत त्याच वाटीने इथे अर्धी वाटी पाणी घालून घेतलेले आहे. यामध्ये चार चमचे तेल घालून घेऊया. पोहे खायचा जो चमचा असतो त्याच चमच्याने आपल्याला हे सर्व पदार्थ मोजून घ्यायचे आहेत. यामध्ये अगदी थोडीशी हळद घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये मगाशी जे आपण लिंबूसत्व व साखरेचं पाणी करून घेतलेलं होतं ते यामध्ये एका गाळणीमधून गाळून घेऊया. हिरवी मिरची व आल्यामुळे इडलीला छान चव येते. मध्ये एक वाटी बेसनपीठ एका चाळणीमधून चाळून घेऊया. हे बेसनपीठ मी थोडंसं दाबून दाबूनच भरून घेतलेलं आहे. इथे आपण एक वाटी बेसनपिठासाठी पाऊण वाटी इतकं पाणी वापरलेलं आहे आणि हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जे आपण घरामध्ये बेसनपीठ वापरतो तेच बेसनपीठ इथे मी वापरलेलं आहे, परंतु हे बेसनपीठ चाळणीमधून चाळूनच घ्यायचं आहे. सर्व बेसनपीठ चांगलं चाळून घेतल्यानंतर हे मिश्रण चार ते पाच मिनिटांसाठी एकाच डिरेक्शनने अशा प्रकारे चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण फेटले इडली जाळीदार व हलकी फुलकी होण्यास मदत होते. हे मिश्रण भिजत वगैरे ठेवायची अजिबातही गरज नाही. पाच मिनिट हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालून घेऊया. सोडा चांगला ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती एक चमचा पाणी घालून घेऊया. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे आधीच या इडली प्लेट्सला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये लगेचच एक एक चमचा भरून यामधील मिश्रण ओतून घेऊया. पाच मिनिटापूर्वीच इडली पात्रामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्यानंतरच आपण ह्या प्लेट्स ठेवून देणार आहोत. या प्लेट्स इडली पाट पात्रामध्ये ठेवण्यापूर्वीच पाणी गरम असणे गरजेचे असते. तरी ते पाण्याला एक चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये या सर्व प्लेट्स ठेवून देऊया. आता यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटांसाठी इडल्या शिजवून घेऊया. अधेमध्ये यावरचं झाकण अजिबातही काढायची गडबड करायची नाही. जवळपास दहा मिनिटांनंतर इडल्या शिजल्या आहे की नाही ते चेक करूया. तर इथे एक टूथपिक घातल्यानंतर टूथपिक पीक एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपल्या इडल्या चांगल्या शिजलेल्या आहेत.
इडल्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर या प्लेट्समधून काढून घेऊया. इडलीच्या कडा चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने थोड्याशा सैल केल्यानंतर इडल्या पटापट निघत आहेत. तर अशा प्रकारे इथे मी सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशा इथे आपल्या इडल्या बनलेल्या आहेत. यातील एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम हलकी फुलकी व जाळीदार अशी बनलेली आहे व इडल्यांना कलरही अगदी सुंदर आलेला आहे. याला तडका देण्यासाठी इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये थोडेसे लाल मिरचीचे काप व दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. हे सर्व पदार्थ तेलामध्ये चांगले तळल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास भरून पाणी घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक चमचा साखर घालून घेऊया. तसेच चवीनुसार मीठही घालून घेऊया. या पाण्यामधील साखर पूर्णपणे विरघळेपर्यंतच आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. हे पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतरच इडलीवरती ओतायचं आहे. तर इथे दोन मिनिटांनंतर साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळल्यानंतर गॅस बंद करून पाणी कोमट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत इडलीबरोबर खाण्यासाठी गोड चटणी तयार करून घेऊया.
साठी इथे अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता. गूळ भिजत ठेवण्यासाठी इथे भांड्यामध्ये एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हा गूळ पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. पंधरा मिनिटांनंतर गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. गुळामध्ये कधी कधी कचरा व बारीक खडे असू शकतात, त्यामुळे ज्या भांड्यामध्ये आपण चटणी करणार आहोत त्या भांड्यामध्ये हे गुळाचं पाणी घालून घेऊया. यामध्ये एक चमचा बॅडगी मिरची पावडर, एक चमचा आमचूर पावडर, चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता इथे हे भांडं गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. हे पाणी बरंचसं पातळ आहे. थोडंसं घट्टसर असं पाणी होण्यासाठी यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालणार आहोत. त्यासाठी इथे एका छोट्या वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेऊया. यामध्ये दोन चमचे पाणी घालून घेऊया. हे कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे या पाण्यालाही उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम एकदम लो करून हे कॉर्नफ्लोअरचं पाणी यामध्ये घालून घेऊया. कॉर्नफ्लोअरचं पाणी घातल्यानंतर जवळपास पाच मिनिटांसाठी आपल्याला हे पाणी असंच उकळत ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर इथे हे पाणी किंचितसं घट्टसर असं बनू लागलेलं आहे व हे पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर बरंचसं घट्टसर तयार होतं. तर अशा प्रकारे गोड चटणी तयार झालेली आहे. ही चटणी एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून आठ ते दहा दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता.
आता मगाशी जे आपण साखरेचं पाणी तयार केलेलं होतं हे ता पाणीही थोडंसं कोमट झाल्यानंतर या इडल्यांवरती ओतून घेऊया. हे सर्वच्या सर्व पाणी आपल्याला यावरती ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून इडली खाताना ती अजिबातही घशामध्ये रुतणार नाही, अगदी रसरशीत तयार होईल. तयार झालेल्या इडल्या सर्व करून घेऊया. गार्निशिंगसाठी इथे सुक्या खोबऱ्याचा किस व थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही घालून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे इथे आपल्या अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी बेसन पिठाची इडली तयार झालेली आहे. यातील एक इडली मी तुम्हाला इथे तोडून दाखवते, तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम जाळीदार व पाणी एकदम आतपर्यंत यामध्ये मुरलेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.